जे काही काम करण्याचं काम चाललं आहे याचा नक्कीच तुम्हाला वेदना होतच असतील, पण आता बोलणार नाही, कारण बोलणार कसं, म्हणून बोलणार तसं चालणार. जे तुमची व्यक्तिमत्व जे असेल ते महाविकास आघाडीमध्ये जे ठळकपणे दिसून येत होती ती मात्र आता दिसून येत नाही. आता तुम्ही Mahayuti त दादा शक्यतो हे सगळे जे आहेत फार प्लॅनिंग चाललेलं आहे आणि कुरघोडी चाललेली आहे. ज्या दोनही योजना मांडताना आम्ही पाहिलं आहे की तुम्हाला ओव्हरलुक करूनच सगळं काही वित्तमंत्र्यांचा अधिकार असताना त्यांचं श्रेय तुम्हाला मिळू नये यातून ते त्या ठिकाणी हे मांडताना आम्हाला दिसलेत. म्हणून तुम्हालाही माझी विनंती आहे की तुमचा जीव तिथे रमत नसेल, तुमची देहबोली सांगते, म्हणून तुमच्या मनातलं तुमच्या चेहऱ्यावरचा भाव तिकडे दिसतोय. म्हणून आधी बहिणी विरोधात त्यांनी लढायला लावलं दादा, आणि मग बहिणीच्या नावानं तुम्हाला योजना काढायला लावली. हे लक्षात घ्या, हे लावडवणारे कोण हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. पहिले बहिणी विरुद्ध लढवले, मग बहिणी विरुद्ध योजना काढायला, बहिणीच्या बाजूने योजना काढायला लावले. इतके प्लॅनिंग करतात ते आणि घेऊन वापरून फेकून देतात. ते फेकण्यापेक्षा सुरुवातीलाच काहीतरी विचार तुमच्या डोक्यात असेल तर तो मात्र नक्की व्हावा. सोशल मीडियावर तुमची खिल्ली उडवण्याची व्यवस्था Mahayuti नंच केली आहे, मी हेही सांगतो तुम्हाला. आमचे पोस्ट आमच्याकडे येत असतात.